सप्टेंबर 2023 म्हणजेच साधारणतः 2 वर्षापूर्वी अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू असतं. आंदोलनाचं नेतृत्व करत असतात मनोज जरांगे पाटील. त्यावेळी मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री होते देवेंद्र फडणवीस. आणि अचानक एक दिवस बातमी येते, लाठीचार्ज होतो. आंदोलकांवरती लाठीचार्ज झाला, त्याच्यामध्ये अनेक लहान मुलं, महिलांनासुद्धा मारहाण झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये जो काही आंदोलनाचा रोष असतो आणि जे काही मराठा आंदोलन चिघळतं त्याचा रोष प्रामुख्यानं जातो गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती. मुख्यमंत्री असतात एकनाथ शिंदे, मात्र रोषाचे धनी होतात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि तेव्हापासून कुठंतरी या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती टार्गेटवरती जर कोण असेल, निशाण्यावरती कोण जर राहत असेल तर ते म्हणजे प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीस. आजच दुपारी देवेंद्र फडणवीस यांची एक पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये ते पत्रकारांना संबोधित करताना असं म्हणाले की या आंदोलनाच्या पाठीमागं रिसोर्सेस नेमके कुणाचे आहेत आणि याला पाठबळ कोण देत आहे हे आता हळूहळू समोर येत आहे. तर अशा पद्धतीनं एका बाजूला मनोज जरांगे पाटील हे सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत असताना दुसऱ्या बाजूला मात्र ते सातत्यानं एकनाथ शिंदे यांच्याबाबत सॉफ्ट भूमिका घेताना दिसून येतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबाबत सुद्धा ते अलीकडेच स्तुतीसुमने उधळताना सुद्धा दिसून आलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती वरचढ नेमके कसे ठरतात आणि जरांगेंच्या आंदोलनामुळं एकंदरीतच जे काही परसेप्शन तयार होतं आहे त्याच्यामध्ये शिंदे हे फडणवीसांना जड जात आहेत का, याच विषयावरती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. तर मंडळी, सर्वात प्रथम आपण एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सुरुवातीपासूनच फडणवीसांना कशा पद्धतीनं निशाण्यावर धरलं गेलं. आधी सांगितल्याप्रमाणे अंतरवाली सराटीमध्ये जो काही लाठीचार्ज झाला 2 वर्षापूर्वी, त्याच्यानंतर फडणवीसांवरती रोष तर आलाच, मात्र त्यानंतरच्या काळात सुद्धा शिंदे यांची इमेज मराठा आरक्षणाबाबत एक आस्था असणारा नेता अशीच सातत्यानं तयार झालेली आहे. आणि याला काही कारणंसुद्धा आहेत. विशेष म्हणजे आंदोलन हाताळण्याची जी काही पद्धत आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाची आणि आत्ता सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची, याच्यामध्ये सुद्धा काही बेसिक फरक असल्याचं दिसून येतं. आपण सर्वप्रथम पाहूया की एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना हे मराठा आंदोलन कशा पद्धतीनं हाताळलेलं होतं. तर काही मुद्दे आपण जर पाहिले तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जरी लाठीचार्ज झाला असला 2 वर्षापूर्वी तरीसुद्धा ते आंदोलन हाताळताना अनेक शिष्टमंडळं तिथं अंतरवाली सराटीला पाठवण्यात आली. विशेष म्हणजे अनेक मंत्री जायचे, विधिज्ञ जायचे, वकील जायचे आणि ते जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करायचे. अगदी आपल्याला कल्पना असेल की जरांगे पाटील हे लाईव्ह चर्चा करायचे, बऱ्याचदा प्रसारमाध्यमांच्या समोर बोलायचे. मात्र अशा परिस्थितीत सुद्धा चर्चेचा एक संवादाचा पूल जो म्हणतो आंदोलकांशी, तो एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये तुटलेला नव्हता.
आणि आत्ता मात्र आपल्याला ह्याच्यामध्ये कुठंतरी कमतरता जाणवताना दिसून येते. विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना सुद्धा त्यांची एक जी प्रतिमा तयार झालेली होती ती म्हणजे मराठा आरक्षणाबाबतचे जे काही प्रश्न आहेत ते ऐकून घेणारा नेता अशीच होती. आणि ज्यावेळी ते सप्टेंबरमधलं 2 वर्षापूर्वीचं आंदोलन संपलं तेव्हा अक्षरशः मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे स्वतः तिथं अंतरवालीला गेलेले होते. साधारण 14 सप्टेंबरच्या दरम्यान ते 16 दिवसाचं उपोषण जरांगे पाटील यांचं संपलेलं होतं. आणि जरांगे पाटील यांचं उपोषण ते संपत असताना एकनाथ शिंदे तिथं, त्यावेळी एकनाथ शिंदेंनी एक जरांगे पाटील यांचा कौतुक करणारा किस्सा सुद्धा सांगितलेला होता. आणि त्यावेळी ते असं म्हटलेले होते की मी परवा दिल्लीत गेलो होतो, तिथेही मला विचारण्यात आलं होतं हे मनोज जरांगे पाटील है कोण? मी म्हटलं सामान्य कार्यकर्ता आहे. तर त्यांना त्या माणसानं दिल्लीतल्या त्यांना असं सांगितलं, उसने तो सबको हिला दिया है. अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी त्यावेळच्या एकनाथ शिंदेंनी जरांगे पाटील यांचं कौतुक केलेलं होतं. आणि दुसऱ्या बाजूला मात्र आता फडणवीसांच्या बाबतीत मात्र हे असं होताना दिसत नाही. आणि फडणवीस हे सातत्यानं कुठंतरी शंकास्पद वातावरण निर्माण करतायत आंदोलनाच्या बाबत, अशा पद्धतीचं एक परसेप्शन आता क्रिएट होताना दिसत आहे. आपल्याला अजून एक घटना आठवत असेल की जेव्हा जरांगे पाटील यांनी मुंबईकडे कूच केलेली होती मागील वर्षी साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये 2024च्या, तर त्यावेळी सुद्धा ते आंदोलन वाशीमधनं परत आलेलं होतं किंवा वाशीमध्ये त्यांच्या हातात एक अध्यादेश ठेवलेला होता आणि मराठा आरक्षणाचे सगळे प्रश्न सोडवले अशा पद्धतीचे एक वातावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तयार केलेलं होतं. त्या अध्यादेशाचं पुढं काय झालं, त्यातून प्रश्न सुटले का, विशेष म्हणजे सगळे सोयरीचा मुद्दासुद्धा त्या अध्यादेशामध्ये आहे असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र त्या अध्यादेशाचा काही फारसा फरक पडल्याचं दिसत अलीकडच्या काळात दिसत नाहीये. आणि त्यावेळी जरांगे पाटील यांनी असं सुद्धा सांगितलेलं होतं की गुलालाचा आदर राखावा, म्हणजे त्यावेळी मराठा आंदोलकांनी अक्षरशः गुलाल नवी मुंबईच्या वाशीमध्ये उधळलेला होता. मात्र पुढच्या काळामध्ये तो अध्यादेश फोल ठरल्याचं दिसून आलं. मात्र यावरून सुद्धा आता कुठं एकनाथ शिंदेंवरती टार्गेट होतंय का, तर नाही होत. एकनाथ शिंदे हे कुठंही निशाण्यावरती दिसत नाहीत आंदोलकांच्या. या पलीकडे असं लक्षात येत आहे की जरांगे पाटील हे सातत्यानं उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री दुसरे असलेले अजित पवार यांच्याबाबत कुठंतरी सॉफ्ट भूमिका घेताना दिसून येत आहेत. एका बाजूला फडणवीस निशाण्यावरती आहेत तर दुसऱ्या बाजूला ते दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं कौतुक करताना दिसून येत आहेत. अंतरवाली सराटीमधून आंदोलनासाठी बाहेर पडत असताना आणि मुंबईला निघण्यापूर्वी त्यांनी जे काही पत्रकारांशी आणि माध्यमांशी संवाद साधला त्यावेळी सुद्धा ते असं म्हणालेले होते की गोरगरिबांच्या व्यथा जाणून घेणारा नेता म्हणजे एकनाथ शिंदे आहेत. सत्तेपेक्षा गोरगरीब जनतेच्या दुःखाला महत्त्व देणारा माणूस म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हा माणूस खरा आहे, जनतेची वेदना समजून घेतो, अशा पद्धतीचं कौतुक जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदे यांचं केलेलं होतं. तर दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं कौतुक करताना ते असं म्हटलेले होते, गोरगरिबांचे प्रश्न जाणून घेऊन ताबडतोब सोडवायचे, जनतेचं म्हणणं ऐकून घ्यायचं, ते काम तडकाफडकी करायचं अशा पद्धतीचं काम अजित पवार हे करतात असं म्हणत त्यांनी पवारांचं सुद्धा कौतुक केलेलं होतं. तर दुसऱ्या बाजूला मात्र ते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीकास्त्र सातत्यानं सोडताना दिसून येतात. त्यांना सातत्यानं आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्याप्रमाणे वक्तव्य करतात. अगदी त्यांनी भाजपच्या महिला नेते असलेल्या चित्रा वाघ यांच्यावरती सुद्धा अत्यंत टोकदारपणे टीका केल्याचं सुद्धा दिसून आलं. आता सध्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मराठा आरक्षणाचे एक विरोधी नेते म्हणून परसेप्शन निर्माण होण्याचं कारण काय हे पाहिलं तर काही वर्षांपूर्वीपासून एक चर्चा सातत्यानं सुरू होत आहे की ओबीसी आरक्षणासंदर्भातले जे काही आग्रही मांडणी करणारे नेते आहेत, विशेषतः भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, यांच्या पाठीमागं कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे अशा पद्धतीचं परसेप्शन मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये निर्माण झाल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणाला विरोध करणारे हे जे काही ओबीसी समाजाचे नेते आहेत यांच्या पाठीमागं देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे, भाजपचा हात आहे अशा पद्धतीचं परसेप्शन एक क्रिएट झालेलं असतानाच दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा आंदोलन हाताळण्याची जी काही पद्धत आहे याच्यावरती सुद्धा कुठंतरी आक्षेप निर्माण होताना दिसत आहेत. या संदर्भात उपमुख्यमंत्री सध्याचे एकनाथ शिंदे आणि त्यावेळी ते मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या पद्धतीनं आंदोलन हाताळलेलं होतं आणि सध्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांचं आंदोलन हाताळायची पद्धत ह्याच्यामध्ये फरक असल्याचं बऱ्याचदा बोललं जात आहे. विशेषतः गेल्या 4 महिन्यापासून जरांगे पाटील हे मुंबईकडे जाणार असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती. त्या पद्धतीची तयारी, बैठका सुरू असताना सुद्धा मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी काळजी का घेतली नाही, त्यांच्याकडे शिष्टमंडळ का पाठवलं नाही जरांगे पाटलांकडे आणि त्यांच्याकडे चर्चा करून हे आंदोलन होणार कसं नाही यासाठी का प्रयत्न केले नाहीत याची आता चर्चा सुरू झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटील यांचं सध्याचं आंदोलन जर पाहिलं तर जवळपास 40-45 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा दिसून येत आहेत. अगदी हजारो लोक रस्त्यावरती आलेले आहेत आणि या आंदोलनाला मिळणारा पाठिंबा सुद्धा प्रचंड मोठा आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारचा आंदोलनाला पाठिंबा मिळणार नाही असा जो काही होरा होता, असा जो काही अंदाज होता तो पूर्णपणे साफ चुकल्याचं दिसून येत आहे. अगदी सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की जालन्यामधून ज्यावेळी ते बाहेर पडले अंतरवाली सराटीमधून तिथं काही 15-20 हजार लोक येतील असं सरकारला वाटत होतं, मात्र तिथं त्याच्यापेक्षा प्रचंड मोठा जनसमुदाय गोळा झाल्याचं दिसून आलं. आणि एक म्हणजे सरकारचं जजमेंट चुकलेलं आहे हे आंदोलन हाताळण्याबाबतचं. दुसरी गोष्ट म्हणजे आंदोलन वेळेत माघार घ्यावं किंवा आंदोलन हे पुढं जाऊ नये, मुंबईकडे जरांगे पाटील यांनी निघूच नये अशा पद्धतीचे जे काही प्रयत्न करणं अपेक्षित होतं ते होताना दिसत नाही आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता सणासुदीच्या काळामध्ये विशेषतः गणेशोत्सव सुरू असताना जरांगे पाटील हे जर मुंबईमध्ये धडकले तर त्यामुळे जी काही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल, वाहतुकीचे जे काही प्रश्न निर्माण होतील आणि पायाभूत सुविधांवरती जो काही ताण मुंबईतला येणार आहे याच्याबाबत सुद्धा सरकार गांभीर्यानं विचार करत नव्हतं आणि सरकारनं हे आंदोलन कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं हाताळलं, त्याचं जजमेंट चुकलं अशा पद्धतीचं एक आता परसेप्शन तयार झालेलं आहे.
तर दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांकडून जे OSD गेले ते नेमके कोण होते आणि त्यांनी काय चर्चा केली आणि समन्वय साधण्याबाबत त्यांनी काय नेमकी जरांगे पाटलांशी चर्चा केली का, त्या पातळीवर त्यांनी काय प्रयत्न केले का, हे सुद्धा काय समोर आलेलं दिसत नाही. तर दुसऱ्या बाजूला आंदोलनाला कुठंतरी विरोध करत असल्याची जनभावना सुद्धा क्रिएट झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची सातत्यानं अलीकडच्या काळात येणारी जी काही वक्तव्य आहेत याच्यामधून सुद्धा लोकांना असं वाटत आहे. सुरुवातीला आंदोलनाला परवानगीच दिली जाणार नाही आझाद मैदानावरती असं बोललं गेलं, नंतर हायकोर्टानं एक दिवसाची परवानगी दिली, मात्र त्याच्या पलीकडे जाऊन आज जरांगे पाटलांनी असं म्हटलेलं आहे की सरकारनं एक दिवसापेक्षा जास्त परवानगी देण्याची गरज आहे किंवा एक दिवसामध्ये सरळ सरळ आरक्षण जाहीर करा, मला तिकडे जाण्याची सुद्धा गरज नाही. अशा पद्धतीनं त्यांनी मराठा आरक्षणाचा चेंडू आहे तो फडणवीसांच्या कोर्टामध्ये अप्रत्यक्षपणे टोलवल्याचं दिसून येत आहे. आणि सुरुवातीपासूनच आधी सांगितल्याप्रमाणे एक लाठीचार्ज जो 2 वर्षापूर्वी झाला तिथपासून जे देवेंद्र फडणवीसांच्या बाबतचं जे काय एक परसेप्शन, एक जे काय मत तयार झालेलं आहे आरक्षणामध्ये की आरक्षणाला हे विरोध करतायत. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे मात्र या बाबतीत कुठंतरी फडणवीसांना परसेप्शनच्या पातळीवरती, जनभावनेच्या पातळीवरती लोड जाताना दिसून येत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे शिंदे हे फडणवीसांना जड जात आहेत का, याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांचा मराठा आंदोलक असतील किंवा मराठा समाजाशी असलेला प्रचंड मोठा कनेक्ट. एकतर एकनाथ शिंदे हे स्वतः मराठा समाजातून येतात आणि त्यांनी शिवसेनेसारख्या एका बहुजन वर्गाचं नेतृत्व करणाऱ्या पक्षामध्ये सातत्यानं काम केलेलं आहे. ठाण्यामध्ये एक प्रचंड मोठं काम त्यांचं नेटवर्क आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंचं काम, मराठा समाजाशी असलेली त्यांची जवळीक, याच्यामुळे एक मराठा प्रवाहातील एक मातब्बर नेता म्हणून एकनाथ शिंदे यांची प्रतिमा समोर आल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला आपण काही दिवसापूर्वीच बातम्या ऐकल्या असतील की अंतरवाली सराटीमधून जेव्हा मनोज जरांगे पाटील बाहेर पडले तेव्हा एक बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रसारित झाल्या, ते म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दरेगावचा दौरा रद्द. आता दरे हे मूळ गाव आहे एकनाथ शिंदे यांचं आणि गणेशोत्सवाच्या दरम्यान ते दरे या गावी जात असतात. मात्र अचानक अशा पद्धतीच्या बातम्या नेमक्या का आल्या आणि त्यामुळं काय चर्चा सुरू झाली की मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे निघाल्यामुळं की दरे या गावचा दौरा रद्द होतो एकनाथ शिंदे यांचा. याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे की संभाव्य जे काही उपोषण होणार आहे, आंदोलन होणार आहे आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील याच्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री हे अत्यंत संवेदनशील आहेत आणि ते कुठंतरी या आंदोलनाच्या बाबतीत काळजीमध्ये आहेत आणि याचे प्रश्न सोडवण्याबाबत ते गांभीर्यानं प्रयत्न करतील अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह लोकांमध्ये सेट झालं. एका बाजूला देवेंद्र फडणवीस हे आंदोलकांना कुठंतरी दुर्लक्षित करतायत, कानाडोळा करतायत असं परसेप्शन आहे, तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांची प्रतिमा अशी आहे की या आंदोलनाकडं आस्थेपूर्वक पद्धतीनं पाहणारा, संवेदनशीलपणे पाहणारा नेता म्हणून शिंदे यांचं एक इमेज तयार झालेले आहे आणि यामुळंच मनोज जरांगे पाटील हे सुद्धा शिंदे यांच्या बाबतीत सॉफ्ट भूमिका घेताना दिसून येतात. आजचीच एक घडामोड आहे की मंत्री असलेले दादा भुसे यांनी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे अत्यंत रास्त मागण्यांसाठी आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे आधी सांगितल्याप्रमाणे प्रसारमाध्यमांशी बोलताना आज मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं म्हटले की या आंदोलनाला रिसोर्सेस कुठून येतात हे आता हळूहळू समोर यायला लागले. आजपर्यंत असं म्हटलं जायचं की विरोधी पक्ष, विशेषतः राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, हे नेते Manoj Jarange Patil यांना कुठंतरी अंतर्गत पाठबळ देतात. अगदी बजरंग सोनवणे असतील खासदार बीडचे आणि संदीप क्षीरसागर आमदार असतील, हे सुद्धा आता सहभागी झालेले आहेत आता आंदोलनामध्ये आजपासून. आणि दुसऱ्या बाजूला कुठंतरी दादा भुसेंसारखे एकनाथ शिंदे यांचे मंत्रीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देतात अशा पद्धतीचं वक्तव्य आता समोर आलेलं आहे. आणि अशामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या मनात जी काही शंकेची पाल चुकचुकत आहे की यांना रिसोर्सेस कुठून येतात, यांना नेमकं पाठिंबा कोण देतंय, तर हे सुद्धा आता हळूहळू समोर येत आहे. आणि या सगळ्या एकंदरीत वातावरणामध्ये एवढं नक्कीच समोर येत आहे की एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना परसेप्शनच्या खेळामध्ये कुठंतरी पाठीमागं टाकत आहेत. तर मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं की मनोज जरांगे पाटील यांनी आता मुंबईकडे कूच केलेले आहे आणि त्यांच्या आंदोलनाला अत्यंत मोठा पाठिंबा मिळत असताना एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस यांना खरंच वरचढ ठरत आहेत का? आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाबाबत एक आस्था असणारे नेते म्हणून एकनाथ शिंदे यांची प्रतिमा अधिक उजळ होत आहे का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच विशेष भारीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. विशेष भारीचं Facebook page Vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.